फक्त एका टोमॅटोचा वापर करून एवढा मस्त जाळीदार आणि कुरकुरीत डोसा कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी काय बनवायचा हा नेहमीचाच प्रश्न, त्यामुळे अतिशय सुंदर जाळीदार आणि तितकाच चविष्ट आणि त्याशिवाय झटपट तयार होणारा हा टोमॅटोचा डोसा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा डोसा बघा किती सुंदर बनला आहे, अगदी जाळीदार आणि कुरकुरीत सुद्धा, आणि खायला देखील हे डोसे तितकेच चविष्ट लागतात. विशेष म्हणजे हे डोसे झटपट देखील होतात. कच्चा टोमॅटो तुम्हाला खायला आवडत नसेल किंवा लहान मुलं कंटाळा करत असतील टोमॅटो खायला तर असे डोसे बनवून तुम्ही त्यांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. अगदी काहीच नाही तर जेवणासोबत सुद्धा हे डोसे तुम्ही खाऊ शकता. अगदी परिपूर्ण असा टोमॅटोचा डोसा मी तुम्हाला दाखवणार आहे. या चविष्ट आणि स्वादिष्ट डोस्यासोबत खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त अशी झटपट नारळाची फोडणीवाली चटणीसुद्धा मी दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच पाहूया टोमॅटोचा जाळीदार कुरकुरीत डोसा आणि चविष्ट अशी नारळाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. टोमॅटोचा कुरकुरीत जाळीदार डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो घेतला आहे. हा टोमॅटो आता मी कापून घेणार आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण जो कापून घेतलेला टोमॅटो आहे तो घालायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये घरातली छोटी जी आपली आमटीची वाटी असते ती वाटी भरून इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. नेहमी जे आपण भाकरीसाठी वापरतो त्याचाच इथे मी वापर केला आहे. आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी भरून रवा घ्यायचा आहे. जो उपम्यासाठी आपण रवा वापरतो त्याचा मी वापर केला आहे. बारीक रवा घातलात तरीही चालेल. आज मी इथे छोट्या आमटीच्या वाटीचा वापर केला आहे, पण तुम्हाला खूप जास्त प्रमाणात डोसे बनवायचे असतील तर मेजरमेंट कपचा वापर केलात तर 2 टोमॅटोचा वापर तुम्हाला करायचा आहे. आता हे डोसे आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे मी बारीक असे चिरून घातले आहेत. सोबतच रंग आणि छान चव येण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा भरून मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला जर मिरची पावडर घालायची नसेल किंवा आवडत नसेल तर इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आणि अगदी सर्वात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण पिठं मोजून घेतलेली त्याच वाटीचा वापर करून एक वाटी भरून सुरुवातीला आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला छान याची बारीक गुळगुळीत पेस्ट करून घ्यायची आहे. जर थोडंसं मिश्रण मिक्सरला फिरवताना घट्ट वाटत असेल तर आणखी एक वाटी भरून पाणी घालू शकता. आता मिक्सरला फिरवून घेतलेलं हे मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. हे मिश्रण थोडंसं मिक्सरला वाटताना घट्टसर होतं, त्यामुळे आणखीन एका वाटीत पाण्याचा मी वापर केलेला, म्हणजे एकूण 2 वाटी पाण्याचा वापर हे मिश्रण वाटण्यासाठी मी केला आहे. आता हे मिश्रण आपण एका पळीने चेक करूया. आपण नेहमी जसे घावणे बनवतो अगदी तसं पातळसर आपल्याला हे मिश्रण हवं आहे, म्हणजे छान आपल्या डोस्याला जाळी सुटेल आणि छान पातळ असे कुरकुरीत डोसे तयार होतील. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखी 1 वाटी पाणी घातलं आहे आणि ह्यामध्ये ते मिसळून मी घालणार आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे चेक करायचं आहे मिश्रण व्यवस्थित पातळसर झालं की नाही. तरीसुद्धा मला हे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखीन 1 वाटी पाणी यामध्ये मी घालणार आहे. म्हणजे आपण एकूण इथे 4 वाटी पाण्याचा वापर केला आहे. आता मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी पातळसर झाली आहे. इथे मी पळीला तुम्हाला मागच्या बाजूने सुद्धा दाखवते. हे बघा, पातळ लेअर आली आहे. मधून असा बोट फिरवून बघायचा, जरी लेअर पातळ असली तरी एकमेकांमध्ये हे पीठ मिसळत नाही, अशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. म्हणजे छान जाळीदार आणि पातळ आपले डोसे तयार होतात. आता हे पीठ आपण 2-3 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. नारळाची चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरमध्ये 1 वाटी भरून मी ओल्या नारळाचे पातळ असे काप करून घेतले आहेत ते घालणार आहे. खोवलेला ओला नारळ घेतलात तरीही चालेल. आता यामध्ये 3 ते 4 छोट्या लसणाच्या पाकळ्या घालणार आहे आणि अगदी अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या ह्यामध्ये मी तोडून घालणार आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. आता ही चटणी आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी आणि छान घट्टपणा येण्यासाठी यामध्ये 2 चमचे भरून मी भाजकी चणा डाळ घालणार आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्हाला किती चटणी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान अशी मिक्सरला बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. अशी सुद्धा चटणी तुम्ही डोसासोबत खाऊ शकता, पण आणखीन स्वादिष्ट चटणी होण्यासाठी यावर आपण एक फोडणी देऊया. त्यासाठी कढल्यामध्ये 1 चमचा कडकडीत तेल मी गरम करून घेतलं आहे आणि ह्यामध्ये अर्धा चमचा भरून उडदाची डाळ घालणार आहे. उडदाची डाळ आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालणार आहे आणि मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची, एक सुकी लाल मिरची तोडून घालायची आणि अगदी छोटा पाव चमचा भरून आपल्याला हिंग घालायचा आहे. छान अशी फोडणी आपल्याला परतवून घ्यायची आहे आणि लगेचच ही फोडणी या चटणीवर ओतायची आहे. इथे आपली झटपट आणि मस्त अशी चविष्ट फोडणीवाली नारळाची चटणीसुद्धा तयार आहे. अशी झटपट तयार होणारी नारळाची फोडणीवाली चटणी तुम्ही इडली, डोसे कशासोबतही खाऊ शकता. आता आपण झाकून ठेवलेलं डोस्याचं मिश्रण बघूया. छान असा रवा सुद्धा यामध्ये फुलून आला असेल. आता व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. आता हे डोसे आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये मी बारीक चिरलेलं कढीपत्त्याची पानं घालणार आहे, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि अर्धा चमचा भरून जिरं घालणार आहे. हे संपूर्ण घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. घातल्यामुळे आणखीन स्वादसुद्धा वाढेल आणि पौष्टिकता देखील डोस्याची वाढली जाईल. आता ही कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि जिरं व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ डोस्याचं तयार आहे. आता लगेचच आपण याचे डोसे बनवून घेऊया.
डोसे बनवण्यासाठी गॅसवर मी एक तवा चांगला मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतला आहे. आता ह्यावर एका ब्रशच्या मदतीने थोडंसं मी तेल लावून घेणार आहे. ब्रशने किंवा टिश्यू पेपरने सुद्धा तुम्ही तेल लावू शकता, म्हणजे डोसे आपले तव्याला चिकटणार नाहीत. आता आपण तयार केलेलं डोस्याचं मिश्रण घ्यायचं आहे आणि इथे मी एक फुलपात्र घेतलं आहे, पेला घेतला आहे. त्याने चांगलं हे मिश्रण वरून खाली ढवळून घेणार आहे, कारण पीठ तळाला बसू शकतं. आता कडेने असं डोस्याचं मिश्रण या तव्यावर सोडून घ्यायचं आहे. थोडंसं वरून सोडायचं म्हणजे छान जाळी सुटते आणि तवा हा आपला कडकडीत गरमच असला पाहिजे, म्हणजे सुंदर अशी या डोस्याला जाळी सुटते. संपूर्ण मिश्रण आपल्याला असं घालून घ्यायचं आहे. आता गॅसची आच आपल्याला फक्त काही सेकंद मोठी ठेवायची आहे, वरचं जोपर्यंत मिश्रण पूर्णपणे कोरडं होत नाही तोपर्यंत. वरचं पीठ असं थोडंसं कोरडं झालं की यावर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे डोसा तव्याला चिकटणार तर नाही, शिवाय तो कुरकुरीत सुद्धा होईल. आता गॅसची आच मंद ते मध्यम करायची आहे आणि पुढचे 2 मिनिटं या डोस्याचा कडा सुटेपर्यंत आपल्याला डोसा शेकून घ्यायचा आहे. पुढच्या 2-3 मिनिटातच बघा डोस्याचे छान कडा अशा सुटला आहेत. आता डोसा हा मी उलटवून घेणार आहे. डोसा न उलटता देखील तुम्ही हा डोसा काढून घेऊ शकता, पण मला दोन्ही बाजूने शेकलेला डोसा आवडतो, त्यामुळे हा डोसा मी अलगद असा उलटवून घेणार आहे आणि पुढचा अर्धा मिनिट हा डोसा मी दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेणार आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा डोसा छान शेकला गेला आहे. हा बघा, आता डोसा आपला कुरकुरीत झाला आहे. मस्त असा कुरकुरीत जाळीदार डोसा किती सुंदर दिसत आहे. आता हा डोसा मी लगेचच काढून घेणार आहे. आता तुम्हाला आणखीन एक डोसा मी बनवून दाखवते. तवा चांगला मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घ्यायचा, त्याला थोडंसं ब्रशच्या मदतीने असं तेल लावून घ्यायचं आणि डोस्याचं मिश्रण चांगलं असं वरून खालपर्यंत ढवळून घ्यायचं, म्हणजे पीठ तळाला लागणार नाही. आता एका फुलपात्राच्या मदतीने किंवा पळीने सुद्धा तुम्ही डोसे यावर घालू शकता. कडेने असा डोस्याचं पीठ घालत यायचं आणि नंतर मध्यभागी थोडंसं अंतर ठेवून असं घालायचं, म्हणजे छान जाळी सुटते. आणि डोसा घालताना गॅसची आच ही मोठ्या आचेवरच ठेवायची, म्हणजे सुंदर अशी जाळी सुटते. मोठी आच ठेवूनच काही सेकंद वाट बघायची. वरचं पीठ थोडंसं कोरडं झालं की थोडंसं तेल यावर एखाद चमचा घालायचा, म्हणजे डोसे छान कुरकुरीत तयार होतात. आता लगेचच गॅसची आच मंद ते मध्यम ठेवायची आणि कडा सुटेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. पुढच्या 2-3 मिनिटातच छान असे डोस्याचे कडा सुटल्या जातात की उलटवून डोसा अर्धा मिनिट आपल्याला शेकवून घ्यायचा आहे. तुम्हाला माझी आजची टोमॅटोचा कुरकुरीत जाळीदार डोसा बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील.
दुसरा डोसा सुद्धा छान असा जाळीदार कुरकुरीत तयार झाला आहे. आता तो सुद्धा मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या पिठाचे मी सर्व डोसे तयार करून घेणार आहे. मी सांगितलेल्या मिश्रणामध्ये साधारण 8 ते 9 डोसे तयार होतात मोठ्या आकाराचे. छोट्या आकाराचे तुम्ही डोसे तयार करणार असाल तर 10 ते 12 डोसे आरामात तयार होतील. इथे मी सुरुवातीला 3 डोसे बनवून घेतले आहेत आणि खाण्यासाठी नारळाची मस्त अशी चविष्ट चटणी सुद्धा. हा डोसा पहा किती मस्त जाळीदार झाला आहे आणि तितकाच पातळ सुद्धा आहे आणि खायला तर हे डोसे इतके चविष्ट लागतात की तुम्हाला ते केल्यावरच समजेल. तुम्ही सुद्धा हे डोसे बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट झटपट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.